मित्रांनो, पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याची तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे. शंभर टक्के या दिवशी तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. पहा, जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पाहू शकता, पीएम किसान विसावा हप्ता नऊ पॉईंट सात करोड पीएम किसान बेनिफिशरीज दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विसावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार आहे. दोन ऑगस्ट म्हणजे आज आहे एकोणतीस तारीख, उद्या तीस, परवा एकतीस, एक आणि दोन म्हणजेच कधी शनिवारी तुमच्या खात्यावरती दोन हजार रुपये पीएम किसानचे येणार आहेत. पहा, अपकमिंग इव्हेंटमध्ये इथे पाहू शकता, transfer of twenty installment to more than nine point seven crore P M Kisan beneficiaries second August दोन हजार पंचवीस. पहा, विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट शनिवारी येणार आहे. तर पहा, उत्तर प्रदेशमधून आपल्याला हे पैसे मिळणार आहेत. कुठून? उत्तर प्रदेशमधून. आता इथं पहा, तीन दिवस पंधरा तास अठ्ठेचाळीस मिनिट इथं उरलेले आहेत. पी एम इव्हेंटवरती तुम्ही हे पाहू शकता. खरी खुरी बातमी आहे. इथं पाहू शकता, विसावा इन्स्टॉलमेंटसाठी ही हेडलाईन आहे. खरोखरची पी एम इव्हेंट जी की गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्यावरती हे आपल्याला पाहायला भेटतंय. दोन ऑगस्ट रोजी आपल्याला हे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती भेटून जातील. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व पात्र शेतकऱ्यांना शेअर करा ज्यांना दोन हजार रुपयांची आतुरतेने वाट पाहत होते. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. शंभर टक्के बातमी पाहण्यासाठी आपलं चॅनल हे egrampanchayat आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.